हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. I hope सगळे मजेत असणार आहेत. तर चला आजच्या दिवसाची सुरुवात खूप छान झाली, सगळी काही कामं पण आवरलीत. आणि आणि हे बघा, हे दोन पिल्लं, हे बघा. काय कुठे जायचंय? खाली जायचंय? अरे बापरे, राग आला. आणि इकडेच करू. तर दोघांचं पण आवरून झालंय, माझी पण सगळे कामं आवरलेत. हे बघा, काय खाते बिस्किट? काय खाते बिस्किट? केशाचे कंगवा केला होता ना? काय काय? तर माझे सगळे काही कामं आवरलेत. म्हटलं यांना थोडंसं खाली घेऊन जावा, तर त्यांना थोडंसं खाली नेते फिरायला. थोडंसं ऊन पण पडले आणि सकाळपासून इतकं जास्त थंड वातावरण होतं, तरी पण सकाळी उठल्याबरोबर सगळं काही आवरून घेतलं. आणि आता हा घरामध्ये जो पसारा बघितलाय, हे सगळं आवरल्यानंतर केलेला पसारा आहे. पूर्ण बास्केट आणून इथं खाली करून टाकले दोघांनी पण. तर म्हटलं आता हे नंतरच आवरेल, पहिले त्यांना खाली जाऊन आणते, थोडंसं तेवढंच त्यांना पण फिरायला होईल आणि ऊन पण भेटेल जरासं, कारण खूप जास्त थंडी वाजते घरामध्ये. आणि बाळांसाठी जेवण वगैरे त्यांचं काय, हां जायचं आपल्याला, चल. तर बाळांचं जेवण वगैरे सगळं तयार झालेलं आहे. म्हटलं मग डिरेक्टली वरती आले की त्यांना चारून घेईल, त्यासाठी म्हटलं आता चला जाऊन येते पटकन. आणि तर चला, आणि कसं होतं माहिती आहे का की दिवसभरात जर म्हटलं ना आत्ता ब्लॉग स्टार्ट करू मग ब्लॉग स्टार्ट करू, तर आहे ना ते राहून जातं. चला मग काहीतरी काम करते, मग त्याच्यानंतर करते, त्याच्यानंतर म्हटलं आज तसं न करता सगळ्यात पहिले ब्लॉग स्टार्ट करा, मग तिथून पुढचं मग काय शूट होतच राहतं आपोआप. तर चला आता जाते खाली आणि मग बोलते तुमच्यासोबत. इकडे इकडे इकडं
तर दोघांना पण खाली नेलं होतं आणि इकडे ह्या दोघांना ना चॉकलेट्स घेऊन दिले होते, तर त्यांची अशी गंमत चालली होती. शौर्याला घरी यायचंच नव्हतं.
कोण येते? चला चला.
त्यानंतर मग घरी येऊन आहे ना बाकीचा जो काय पसारा होता तर तो आवरून घेतला. पूर्ण सगळे खेळणी जे काय होते पोरांनी अख्ख्या घरभर पसरवले होते, तर तेच खेळणे वगैरे उचलून घेतले. आणि मग आहे ना काल सकाळीच फरशी पुसून घेतली होती, पण तरी पण आहे ना पोरांनी आहे ना खाऊन खाणं पिणं दिलेलं इतकं सांडून खराब केली होती. मग म्हटलं चला थोडंसं जे काय आहे ते वरच्यावर पुसून घ्यावी, नाहीतर मग आहे ना ते अजून जास्त खराब होऊन जाते आणि ते बरोबर पण नाही दिसत. तर मग म्हटलं आता पटपट आहे ना दोघं झोपलेले असतात तर त्याच वेळात ही सगळी कामं होतात, कारण मग आता थंडीचे दिवस असल्यामुळं फॅन ऑन करता येत नाही ते दोघंजणं जागे असताना, आणि फरशी पुसायचं म्हटलं की फॅनशिवाय काम नाही. तर मग आहे ना दोघं झोपले होते, तर मग म्हटलं आता पटपट फॅन पण लावून घेतला आणि फरशी पुसून घेतली. जी काय थोडंफार होते डाग ते तेवढेच पुसायचे होते, बाकी फरशी तर पुसलेली होती सगळे. आणि ना दुपारी जेवण केलं नसल्यामुळे ना मला इतकी जास्त भूक लागली होती, पण हे जे काही कामं होते तर हे करणं गरजेचंच होतं, कारण दोघंजणं उठल्यावरती मग ही सगळी कामं राहून जातात. आणि मग एकदा की राहिलं की मग आहे ना ते परत करायला पण इच्छा होत नाही, आणि मग दोघंजण जागे असल्यावरती ते पॉसिबल पण होत नाही, त्यांच्या मागेच बराचसा वेळ जातो माझा. सो मग आहे ना इकडे मी पटपट सगळे काही म्हटलं तर आवरून घ्यावी कामं. तर बाकीचं तर सगळं काय होतं ते पुसून घेतलं होतं दोघे जागे असतानाच, पण मग हे फरशी राहिलेली तेवढीच फक्त काय ती पुसून घेतली. आणि त्यानंतर मग आहे ना डिरेक्टली ना म्हटलं आता काय बनवावं, कारण दुपारी जेवण बनवलेलं होतं पण मला ते खायची इच्छा नव्हती. म्हटलं काहीतरी वेगळं करावं. आणि हे फरशी पुसताना हे असे काही अवतार झाला होता, त्यामुळे ना पहिले केस सोडले आणि केस बांधून घेतले व्यवस्थित. केस टाईट बांधल्याशिवाय ना मला कोणतीच कामं करायला इच्छा होत नाही. मग आहे ना इकडे म्हटलं आता पटपट पोहे बनवून घ्यावेत. आणि पोहे तर माझ्या आवडीचा विषय आहे, मी एनी टाईम पोहे खाऊ शकते. अगदी सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाईम जरी मला पोहे दिले ना तरी पण मी ते खाऊ शकते, इतके जास्त आवडतात मला. तर मग आहे ना मी म्हटलं आता पटपट पोहे पण बनवून घेते. आणि कसं झटपट बनतात त्यामुळे ना बनवायला काहीच हरकत राहत नाही. मग आहे ना इकडे पोहे बनवायला घेतले पटपट. सोबतच दोघंजणं पण झोपले होते, त्यामुळे मग मला निवांत असं स्वतःसाठी पण वेळ भेटणार होता. म्हणून म्हटलं की चला स्वतःसाठी थोडंफार तरी नाही का वेळ काढता येईल. मग इकडे पोहे कर करायला घेतले. आणि शेंगदाणे मी नेहमी तळत असते, भाजून घेत नाही. तळल्यामुळे त्याची टेस्ट पण मस्त लागते. तर मग याने इकडे पोहे तळून शेंगदाणे तळून घेतले आणि मग पोहे बनवायला घेतले. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपल्या बायकांचं कसं असतं की ॲट ए टाईम दोन कामं करण्याची सवयच असते, म्हणजे मल्टीटास्किंग. तर ती करण्याची सवय आपल्याला असतेच आहे. तर मग ना इकडे पोहे बनवायचं चालूच होतं. म्हटलं चला जे काय मिरच्या होत्या तर त्यांचे देठ खोडून ठेवले नव्हते, तर म्हटलं पोहे बांधता बांधता त्या पण गोष्टी करता येईल. सोबतच आहे ना म्हटलं दोन्ही पण कामं एकत्र होऊन जातील. त्यामुळे मग आहे ना पोहे बनवून बनवतच होते तोपर्यंत ना मी इकडं मिरच्या खुडायला घेतल्या. आणि मिरच्या अशा क्लीन करून ठेवल्या ना तर जास्त काळ टिकतात, खराब होत नाहीत लवकर. कारण त्याचे जर देठ खराब झाले तर मग आपोआपच मिरची खराब होऊन जाते. त्यामुळे ना जर देठ काढून ठेवलं ना तर मिरची पण छान राहते बराच काळ. मग त्यामुळे ना इकडे ते करून घेतलं तोपर्यंत पोहे बनत होते. आणि पोह्यांना अशी थोडीशी वाफ काढून घेतली ना तर पोहे इतके मस्त लागतात ना. तर मिरची खुडायचं तर काम करून झालंच. मग म्हटलं आता सगळं ओटा वगैरे क्लीन करायला घेतला होता, तर म्हटलं तो क्लीन करायच्या आत आहे ना एकदा पोह्यांना बघून घ्यावा, नाही तर मग आहे ना जास्त वेळ जरी ठेवले ना तरी पण ते खालच्या बाजूने लागायची भीती असते. तर मग ते लागू नयेत म्हणून आहे ना पटपट हलवून घेतले. आणि त्यानंतर मग मस्त अशी कोथिंबीर चिरून टाकली. आणि इतकी छान लागतात ना पोहे असे, मला कोथिंबीर त्याच्यामध्ये म्हणजे एरवी तर मी सिम्पलच करत असते, पण आज थोडंसं म्हटलं चला स्वतःसाठीच वेळ काढला तर थोडंसं जरा नाही का ॲडिशनल काय टाकूया, तर त्यासाठी मटर वगैरे टाकले होते पोह्यांमध्ये आणि मस्त झाले होते पोहे. तर इकडे मी पोहे खायला घेतले, तोपर्यंत दोघंजणं हलत होते थोडेसे थोडेसे, पण मग त्यांना पण झोप होती भरपूर, छान झोपले. त्यानंतर मग आहे ना टी व्हीला मस्तपैकी प्रोग्राम लावला आणि मग मी माझे पोहे एन्जॉय केले. तर पोहे एन्जॉय करतच होते तर तोपर्यंत बाळांचे उठायचा वेळ झाला. आणि ते दोघंजणं उठल्यानंतर मग आहे ना थोडा वेळ त्यांना थोडंसं खेळवलं आणि त्यानंतर मग आहे ना ऐकलेच नाहीत दोघं. मग दोघांना शेवटी खाली घेऊन गेले आणि खाली घेऊन गेल्यानंतर त्यांचं असं काही मातीत खेळणं चाललं होतं आणि इतके जास्त मातीत खेळतात दोघंजणं. तर शौर्य बघा इकडे, आणि शरू काय, शरूचं तर वेगळंच काम चालू असतं. जे काही खालची माती आहे तर ती उचलायची आणि त्या खड्ड्यामध्ये नेऊन टाकायची.
बोल ना. ए चावी नाही, चावी नाही, अजिबात नाही, सांडून देतो तू.
हे असंच काहीतरी त्यांचं खेळणं चालू असतं.
फेकून दिली, फेकून दिली चावी. काय फूल, अरे वा, खाल्लेलं सगळं तसंच का तोंडाला. काय होतं बबडू? पकड शरू, शरू पकड, दादाला पकड, शरू दादाला पकड जा.
तर दोघांना खालून घेऊन जाऊन आले. झोपेतून उठले त्यानंतर मग त्यांचं असं चाललं होतं की खाली जायचं जायचं, तर म्हटलं मग चला घेऊन जाते. आणि कसं आता सध्या आहे ना थंडीच्या दिवसांमध्ये ना थोडंफार ऊन जरी भेटलं तरी पण छान वाटतं त्या दोघांना पण, म्हणून मग घेऊन गेले दोघांना. आणि खाली थोडंसं बॅक साईडला आहे ना ऊन असतं, तर साडेपाच सहा वाजले तरी पण मग थोडंसं ऊन त्यांना उन्हावरती नेलं, थोडंसं थोडा वेळ खेळले. आणि तुम्ही बघितलं मातीत खेळल्याशिवाय त्यांना काही जमत नाही, नुसते मातीत खेळत असतात, खाली नेलं नाही नेलं की मातीत खेळतात. आणि आता उठून चारलं वरती आणून त्यांना, आणि ह्या दोघांचे हे असे खेळ चालू झाले. हा इकडे ह्यानी इकडच्या उशांचं चालवलंय, यांनी इकडच्या उशांचं चालवलंय. शौर्या, ए शौर्या काय करते तू? बाबू इकडे बघ ना, ए शोना इकडे बघ काय.
आणि आता तो आता त्याने जे खेळणे काढले ते ना तर तो ऐकणारच नाहीये. हे असं जोपर्यंत झोपत नाही ना तर तोपर्यंत त्याच्या ते डोक्यातच राहतं. कालचा दिवस अजिबात काढून दिलं नव्हतं मी त्यांना, पण आता मी जस्ट किचनमध्ये गेले तर तेवढ्या वेळात त्यांनी हे काढून टाकले. आणि हा शेड शरू काय कुठं बसलाय शरू? हे असं कोण उशा करून बसतं? शर्विल इकडे बघ, इकडे बघ काय. तर चला आता म्हटलं, आणि थंडी तर इतकी जास्त वाटते, खूप जास्त थंडी लागते. मी आता जर्किन नाही घातले माझं स्वेटर कारण धुतलंय मी, तर म्हटलं आता सध्या तरी त्यांची हुडी आहे पण ती खूप जास्त जड आहे, तरी पण जर मला कंट्रोल नाही झालं, खूप जास्तच थंडी वाजली तर मी ते घालणारच आहे. आणि ना खूप म्हणजे खूप जास्त थंडी आहे, दोघांना पण आहे ना म्हटलं जर्किंग घालावं. शौर्यने काय जर्किंग घालून घेतलं नाही, तरी पण त्याला थोड्या वेळाने थोडंसं नादवून नादवून त्याला पण घालेल. शर्विलला मात्र उठल्याबरोबर जर्किंग घालून घेतलंय.
आणि इतक्या जास्त थंडीमध्ये ना मस्तपैकी गरमागरम चहा प्यायची खूप इच्छा होते आणि माझी पण तीच इच्छा झाली आहे. तर साडेसहा पावणे सात होला होत आले ते आता, आहो येतील थोड्याच वेळात, तर मग त्यांच्यासोबत कॉफीच घेईल किंवा मग चहा बनवेल माझ्यासाठी. पण आत्ता सध्या आहे ना त्यांना फोन करून विचारलं की सोबत काय नाश्त्याला काय हवं आहे का,
तर म्हटले काहीतरी बनव. तर घरामध्ये पास्ता होता, बऱ्याच दिवसापासून बनवायचं चाललं होतं, मसाला वगैरे सगळं आहे. तर म्हटलं आता पास्ता बनवते आणि भाज्या पण सगळ्या आहेत. तर म्हटलं झटपट आहे ना पास्ता बनवते आणि त्याची रेसिपी तुमच्यासोबत एकदम शॉर्टमध्ये शेअर करेल, जास्त काही दाखवणार नाही, कारण ॲज युजल जे काही नॉर्मली असतं तेच बनवणार आहे. नॉर्मल पास्ता बनवणार आहे, आपला इंडियन स्टाईलचा, इंडियन स्टाईलचा तडका देऊन पास्ता बनवणार आहे. तर मग तेच म्हटलं की पास्ता बनवून घेते आणि त्याची रेसिपी पण तुमच्यासोबत थोडक्यात शेअर करते. तर चला इथून पुढचा ब्लॉग असाच कंटिन्यू करा आणि त्यानंतर मग जे काय होईल तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. काय करतोय काय? उचलतंय का? उचलतंय? कुठे ठेवायचंय ते? कुठे ठेवायचंय ते? अरे बापरे, उचल उचल. शरू पडशील, शौर्य पडशील मम्मा, तसं नको करू. किती तो प्रयत्न चाललाय, बापरे. आता हा आला. तुझं काय? तू ठेवतो? ठेवू लाग दादाला वरती, ठेवू लाग दादाला, ठेवू लागते वरती. अरे बापरे, दादाला जमतच नाही. दादा काय होतंय? दमला तू? दमला दमला दादा? अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, केवढा तो प्रयत्न. पडलं परत खाली. <laughs> अरे दादाला मदत कर शरू, दादाला मदत करते वरती ठेवायला. ती उशी मध्ये वरती ठेवू लाग दादाला, जा. ते बघ ती उशी वरती ठेवू लागते बघ, दादाला ठेवता येत नाही, जा तू मदत कर. अरे बापरे, हां दोघं ठेवा, मिळून ठेवा दोघं जण. अरे वा, गुड बॉय. अरे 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 अरे, बास बास, आता खाली, आता खाली उतरा, बास झालं शरू, बास. ओ थांब, उतरवते दादाला, उतरवते. खोटं खोटं रडते, खोटं खोटं रडते पिल्लू. तर चला या दोघांचा दंगा तर चालूच राहणार आहे. मग आता मी पटपट पास्ता बनवून घेते आणि रेसिपी तुमच्यासोबत एकदम क्विकमध्ये शेअर करते. तर चला इथून पुढचा ब्लॉग असंच कंटिन्यू करा. लाईट्स घालवले, अशी करामती पोरं आहेत ना एक नंबरचे, काही ना काही उद्योग करायचे कामाचेच आहेत एकदम. लाईट लाव शौर्य. एका आवाजात ऐकतो, त्याला माहिती आहे जर ऐकलं नाही तर मम्मी त्याला फटके देते म्हणून. आणि ना खूप जास्त त्यांना मारावं असं पण वाटत नाही, पण अजिबात ऐकत पण नाही, तर काय करणार, ऑप्शन नसतो, थोडाफार मार द्यावा लागतो आणि तेवढी भीती तर पाहिजेलच त्यांना.
तर एकीकडे ना मी पास्ता बॉईल करत ठेवला होता आणि तो ऑलमोस्ट शिजला होता. तर हे बघा, थोडंसं ऑइल आणि पाण्यामध्ये शिजायला टाकलं. तर ऑइल टाकलं तर कसं होतं की ते चिटकत नाही एकमेकांना आणि मस्तपैकी तयार होतं. तर इकडं पास्ता शिजून तयार होता तोपर्यंत मी इकडं भाज्या टाकल्या आणि भाज्यांमध्ये जे काही घरात भाज्या असतात तर त्या टाकायच्या. गाजर, टोमॅटो, शिमला मिरची, कांदा इतकं सगळं काही टाकलं होतं. आणि ते फक्त थोडंसं गरम नाही का एक दोन ते तीन मिनटं थोडंसं सॉटे करून घ्यायचं, कारण ते ना त्याचा कच्चापणा जायला पाहिजे इतकंच फक्त. तर ते करून घेतलं आणि जो माझ्याकडे घरात पास्ताचा मसाला होता तर म्हटलं तोच टाकून घेते. बाकीचा ते white sauce pasta, red sauce pasta मला अजिबात आवडत नाही. हे असा जो असतो ना नॉर्मल, तर तो पास्ता खूप छान लागतो. तर इकडे ना मी पास्ताचा मसाला टाकून घेतला आणि त्यानंतर ना फक्त पास्ता टाकायचा, बाकी काही ठेवायचं नाही. आणि ॲक्च्युली याला मॅक्रोनी बोलतात, पण मॅक्रोनी वगैरे ते जरा चीज आणि ते दुधामध्ये वगैरे शिजवतात, तर ते मला अजिबात आवडत नाही. म्हणून मग मी याला पास्ताच म्हणत असते आणि हे असंच बनवत असते. आणि याची टेस्ट इतकी छान लागते ना, आपली इंडियन स्टाईल पास्ता असतो तर भारीच लागते याची टेस्ट. आणि मग त्यानंतर आहे ना आहो आले कामावरून, दोघांनी पण थोडं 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 खाल्लं आणि खूप छान झाली होती याची टेस्ट. आणि तोपर्यंत शर्विल त्याच्या पप्पांच्या मागे लागला होता, त्याचे ते निघाले होते जिमला आणि हे त्याचं असं काही चाललं होतं.
तू कशाला दरवाजात उभं राहिला बच्चू?
बाय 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 बाय. चल इकडे चला, इकडे चला, इकडे चला. जिमला पप्पा जिमला चालले ना. चलो, ए याला घे का? ए चावतोय चावतोय
शरू
पप्पा ए.
गेले कुठे गेले? तुला ठेवून गेले? कुठे गेले पप्पा? <laughs> अशोक पप्पा कुठे गेले? ठेवून गेले. पप्पाच्या मागं लागलं होतं तू, कशासाठी मागं लागलेलं पप्पाच्या? ओ गो बाई, छान होता की मी बोलले म्हणून रडायला आलं. ओ गो बाई. हा इकडे इकडे सांग सगळ्यांना, सांग सांग. बोल आमचे पप्पा आम्हाला सोडून गेले म्हणा जिमला. बोल जिमला निघून गेले पप्पा तुला सोडून. बोल सांग सांगितलं. चल सगळ्यांना हाय कर पहिले. आणि शर्विलचं बघा काय चाललंय, पप्पांची बॅग लावून बसलाय. शरू बघू तुझी बॅग बघू दे, बॅग बघू कशी लावली. अशी बॅग घेऊन बसलाय. कोणाची बॅग आहे? कोणाची आहे? असं आमच्या शरूची बॅग. कुठे चालला तू बॅग घेऊन? बाय बाय कर. स्कूलमध्ये चालला. Bye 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 Sharu, bye bye. स्कूलमध्ये चालला तू? बाय. खाऊ घेतला का तू बाबडी? अंगापेक्षा बॅग मोठी झाली बाबड्या तुझी. शरू बघू. तर आता नाश्ता वगैरे करून झालाय आणि ऑलमोस्ट आठ वाजत आले. तर म्हटलं काय बनवावं जेवायला, आणि तसंही उद्या सॅटर्डे संडे सुट्टी आहे, त्यामुळं मग जेवणाचं काही अशी घाई नाही की लवकर बनलं पाहिजे. आणि तसंही जेवण किती लवकर बनलं तरी झोपायला मात्र उशीर होतो, हे नेहमीचं गणित आहे आमचं. पण तरी पण म्हटलं मग आता काय बनवावं, तर विचार केला, भाज्या वगैरे सगळ्या घरात शिल्लक होत्या तशाच, तर मग म्हटलं आता पावभाजीच बनवते. ही पावभाजी बनवली तरी पण भाकरी त्या टाकाव्याच लागणार आहेत, कारण अहो पाव नाही खाणार आहेत, त्यांना खायचंच नाहीत पाव, त्याच्यामुळे ते अवॉइड करतात पाव खायचं. सो मग पाव खाणं तर नाही, पण माझ्यासाठी त्यांना सांगितलं तर आणायला, त्यांच्यासाठी दोन भाकरी करायला आणि पावभाजी बनवून. तर त्याची रेसिपी तर काय तुमच्यासोबत शेअर करणार नाही, पण क्विकमध्ये असं दाखवेल की काय काय प्रिपरेशन वगैरे केलं. तर चला आता मी सगळी तयारी करून घेते पटपट, त्यानंतर बाळांना पण चारायचं आहे. सो मग जरा लवकरच करणार आहे.
त्यानंतर इकडे मी पावभाजीची प्रिपरेशन करायला घेतले होते. मटर सोडले सोललेलाच होता आणि थोडेसे बटाटे, फ्लॉवर आणि ढोबळी मिरची आणि कांदा ते बारीक चिरून तेलामध्येच परतून घ्यायचं. सो इकडे तयार झाले होते.
तर इकडे पावभाजी पण छान तयार झाली आहे. आता फक्त याच्यावरती कोथिंबीर घालायची बाकी आहे, बाकी सगळं मग डन आहे सगळे. आता मस्त वास येतोय पावभाजीचा सगळीकडं, खूप मस्त दिसते. आणि अजिबात कोणताही फूड कलर न वापरता जो मी मसाला वापरलाय ना तर तोच खूप छान आहे, त्याच्यामुळे ना टेस्ट पण मस्तच लागणार आहे. वास तर इतका सुंदर येतोय. तर पावभाजी तर तयार आहे, एक साईडला भाकरी चालू आहे.
आणि संध्याकाळचं हे रुटीन मात्र फिक्स असतं त्याच्या पप्पांचं आणि शर्विल शौर्य दोघांचं पण. शौर्याचं झालं होतं पण शर्विलचं काम चाललं होतं आणि इतकी जास्त मस्ती चालू असते तरी आत्ता कमी आहे.
काय करतोय?
मी शूट करायला घेतलं तसे दोघांची मस्ती कमी झाली होती.
तर चला जेवण वगैरे सगळं झालं आणि पावभाजी बनवली होती. अगदीच एंड मोमेंटला म्हटलं तरी ठरलं होतं की पावभाजी बनवायची. तर मग जे काय होतं घरात तर त्यातलं त्यातच बनवली, एकदम सिम्पल बनवली आणि इतकी फास्टमध्ये झाली पण खूप जास्त टेस्टले टेस्टी झाली. आणि कसं होतं, आपण जी गोष्ट ना अशी एकदम प्रॉपर नियोजन करून करतो ना तर ती होते चांगली, बट त्यापेक्षा पण जास्त जी अशी फास्ट फास्टमध्ये बनवतो ना तर त्याची टेस्टच भारी असते. मस्त झाली होती पावभाजी. आणि जेवण वगैरे सगळं काय झालं आणि दोन्ही पिल्लं पण खेळतात ते खाली. इकडे बघा, हे काय खेळणं आमचं थांबत नाही है ना. काय होतंय <laughs> तर दोघांचं. तर चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.